श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे गावंढळ बायको. गावातील एका छोट्याशा घरात वाढलेली साधीभोळी आणि निरागस गौरी. तिच्या जगण्याच्या साध्या शैलीत ती आनंदी होती. घरातील मोठी मुलगी असल्याने घरकामातही तरबेज होती आणि तिच्या आईवडिलांना तिच्या लग्नाची काळजी होती, कारण तिला फारसे शिक्षण नव्हते आणि तिला शहरी जीवनाचा गंधही नव्हता. पण देवाची कृपा म्हणून तिचे लग्न रोहनसोबत ठरले. रोहन एक उच्चशिक्षित आणि शहरात राहणारा मुलगा होता. गौरीसाठी हे नवीन जग होते. लग्नाच्या आधी ती खूप आनंदात होती, पण मनात थोडी भीतीही होती. आईने तिला अनेकदा समजावले होते, बाळा, आपलं घर वेगळं, तिथलं वेगळं. तू तिथे समजून उमजून वाग. आपलं सासर म्हणजे दुसरं घर, जिथे तुला सगळ्यांना आपलंसं करावं लागेल. गौरी आईच्या बोलण्याचा अर्थ समजून घेत होती. लग्न मोठ्या थाटामाटात झाले. गौरीला मुळात शहरातील थाटमाटच नवीन होता. तिच्या गावात लग्न सोपं आणि मनमोकळं व्हायचं, पण इथे सगळं काही मोठ्या थाटात आणि शिस्तीत होतं. रोहनच्या कुटुंबाने तिला पाहिलं तेव्हा त्यांच्यात थोडासा तणाव जाणवला. सासूला वाटत होतं की मुलाने गावातली मुलगी का निवडली? तिला इंग्रजी येत नाही, व्यवस्थित बोलता येत नाही, राहणीमान साधं आहे. मात्र सासऱ्यांनी काही बोललं नाही. रोहनला गौरी बघताक्षणी पसंत पडली होती. त्याला वाटलं, ती अशिक्षित आहे, पण लग्नानंतर गौरी बदलेल, तिला सुधारता येईल. गौरीच्या सासरी येण्याचा दिवस उजाडला. पहिल्याच दिवशी तिच्या बोलण्याच्या, वागण्याच्या पद्धतीवर सासरच्या लोकांनी टिप्पणी केली. हे काय बोलण्याची पद्धत आहे का? सासूबाई चिडून म्हणाल्या. गौरी चाचपडली. तिला वाटलं तिने काही चूक केली आहे. सॉरी, माफ करा आईसाहेब, ती संकोचली. रोहनच्या बहिणीने, स्नेहाने तिला वरवर हसून पाहिलं आणि आईला डोळ्यानेच इशारा केला, म्हणजे ही बघा गावंढळ. गौरीसाठी ही सगळी परिस्थिती नवीन होती. तिला फारसे विचार सुचत नव्हते. तिला वाटत होतं तीच चुकीची आहे. सासरच्या वातावरणात तिने आपली ओळख हरवायला सुरुवात केली. एके दिवशी रोहनच्या मित्रांची पार्टी होती. गौरीला सांगण्यात आलं होतं की तिने व्यवस्थित कपडे घालावे आणि नीट वागावे. तिला नक्की काय करायचं हे कळत नव्हतं, पण तिने सासूबाईंच्या सांगण्याप्रमाणे एक सुंदर साडी नेसली. पार्टीत गेल्यावर सर्वजण इंग्रजीत बोलत होते. गौरीला काहीही कळत नव्हतं. ती रोहनकडे वळून म्हणाली, काय म्हणतात हे लोकं?
रोहनने खजील होत तिला डोळ्यानेच शांत राहण्यास सांगितले. पण तिचं सहज बोलणं आणि तिच्या वागण्याने उपस्थितांना हसू आलं. "Oh, she is so innocent," एका मैत्रिणीने रोहनला चिडवले. "सोप्या भाषेत सांगायचं तर गावंढळ," दुसऱ्याने टिप्पणी केली. गौरीला काही समजलं नाही, पण हसणारे चेहरे पाहून तिला आपण चुकल्यासारखं वाटलं. घरी परतल्यावर रोहन संतापला. "गौरी, तुला काही समजतं का? तुला समजत नसेल तर गप्प बसायचं ना. मला मित्रांसमोर लाज वाटली," तो चिडून म्हणाला. गौरी निःशब्द झाली. तिला खूप वाईट वाटलं. ती फक्त आपल्या घरातील सहज स्त्री होती, पण इथे तिच्या निरागसतेला दोष दिला जात होता. सासूबाईंनाही हा प्रकार खटकला. त्या थोड्याशा चिडून म्हणाल्या, "या मुलीला सुधारायला हवं. शहरी जीवनात वागायला शिकवलं पाहिजे." त्याच रात्री गौरीने गुपचूप आईला फोन लावला. "आई, मला खूप विचित्र वाटतंय इथे. मी काहीही केलं तरी चुकतंय. मी चुकीची आहे का गं?" तिने अश्रू अनावर होऊन विचारलं. आईच्या मनाला चटका बसला, पण तिने धीराने उत्तर दिलं, "बाळा, तू चुकीची नाहीस. फक्त त्यांचं वातावरण वेगळं आहे. तू जशी आहेस तशीच राहा, पण नवं शिकण्याचा प्रयत्न कर. तू जशी आहेस तशीच सुंदर आहेस." गौरीने डोळे पुसले. तिला वाटलं, आपण थोडं तरी बदलायला हवं, नाहीतर ही माणसं आपल्याला कधीच स्वीकारणार नाहीत. पण ती हे विसरत होती की तिची खरी ताकद तिच्या साधेपणात आहे. तिचा प्रवास पुढे अधिक कठीण होणार होता. गौरीने मनाशी ठरवले की ती स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करेल. तिने हळूहळू शहरी राहणीमान समजून घ्यायला सुरुवात केली. पण हे तिच्यासाठी सोपे नव्हते. सासूसासऱ्यांच्या अपेक्षांचे ओझे, रोहनचा वाढता राग आणि स्वतःच्या अस्तित्वाची घुसमट यामुळे तिचे मन खचत चालले होते. एक दिवस सासूबाईंनी गौरीला मोठ्या पाहुण्यांसमोर चहा करायला सांगितला. गौरीने मन लावून चहा केला, पण चहा फारसा पसंत पडला नाही. सासूबाईंनी सर्वांसमोर टोमणे मारले, "गावाकडची मुलगी आहे, अजून शिकायचं आहे तिला." यामुळे गौरीचा आत्मविश्वास ढासळू लागला. त्याच वेळी रोहनच्या ऑफिसमध्ये एक उच्चशिक्षित आणि आधुनिक विचारांची स्त्री, सिमरन, त्याच्याशी जास्त जवळीक साधू लागली. सिमरनला रोहन आवडत होता, म्हणून तिने रोहनला तिच्या विचारसरणीची, आत्मविश्वासाची भुरळ पाडू लागली. हे गौरीसाठी नवा संघर्ष उभा करणार होते. गौरीचा खरा संघर्ष आता सुरू झाला होता, स्वतःचे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी. गौरीचा संघर्ष वाढतच चालला होता. सासरच्या घरात तिला अजूनही आपलं स्थान मिळालं नव्हतं. रोहन सतत तिच्या साधेपणावर टोमणे मारायचा.
तर सासूबाई तिला सतत कमी लेखायच्या. गौरीला आता स्वतःला सिद्ध करायचं होतं. पण कसं, हे तिला कळत नव्हतं. रोहनच्या आयुष्यात सिमरनचा प्रभाव वाढत चालला होता. सिमरन आधुनिक, आत्मविश्वासू आणि उच्चशिक्षित होती. तिला पाहून रोहनला नेहमी वाटायचं की गौरी तिच्यासारखी का नाही? तिच्यात तो आत्मविश्वास का नाही? "तुला इंग्रजी शिकावं लागेल. तुला जगातील गोष्टी समजल्या पाहिजेत," एके दिवशी रोहनने गौरीला सांगितलं. गौरी गोंधळली. पण तिला वाटलं की जर तिने हे सगळं शिकलं, तर कदाचित रोहनला तिचं महत्त्व कळेल. तिने इंग्रजी शिकायला सुरुवात केली. पण एकदा तिने एका पार्टीत चुकीचं इंग्रजी बोलल्यामुळे सगळ्यांनी हसून तिची खिल्ली उडवली. रोहननेही तिला डोळ्यानेच शांत राहण्याचा इशारा दिला. गौरीच्या मनात यातना होत होत्या. ती जशी आहे तशीच का स्वीकारली जात नाही? पण आता तिला हे सिद्ध करायचं होतं की शिक्षण नसले तरी ती कमी नाही. एका संध्याकाळी सासूबाईंच्या काही मैत्रिणी घरी आल्या होत्या. त्या सगळ्या उच्चभ्रू होत्या. गौरीने त्यांच्यासाठी चहा आणि स्नॅक्स आणले. "तुमच्या सूनबाईला काही शिकवलं पाहिजे. फारच गावरान आहे हो," एक मैत्रीण म्हणाली. गौरीच्या सासूबाईंनीही हुंकार भरला, "हो ना, शिकवायचं आहेच तिला." गौरीच्या मनात काहीतरी जागं झालं. ती थोड्या धीटपणे म्हणाली, "आईसाहेब, गावंढळ असणं म्हणजे कमीपणा नाही. गावरान माणसं प्रामाणिक असतात. मी इथे नव्या गोष्टी शिकतेय, पण मी जशी आहे तशीच राहीन." सगळ्या बायकांना गौरीच्या उत्तराने धक्का बसला. सासूबाईंनाही हे नवीनच होतं. पण त्यांच्या चेहऱ्यावर समाधान नव्हतं. दरम्यान रोहन आणि सिमरन एकत्र वेळ घालवत होते. ती त्याच्याकडे येऊन फिरायला जाण्यासाठी रिक्वेस्ट करायची. ऑफिसनंतर दोघे अनेकदा बाहेर फिरायला जायचे, हे गौरीच्या लक्षात आलं. एक दिवस रोहनच्या फोनवर सिमरनचा मेसेज दिसला, "कालचा वेळ खूप सुंदर होता. तू किती स्मार्ट आहेस. मला तू खूप आवडतो. पुन्हा भेटूया." गौरीचं मन सुन्न झालं. तिचा नवरा दुसऱ्या स्त्रीच्या जवळ जात होता. पण ती काहीही बोलली नाही. तिला आधी स्वतःला सिद्ध करायचं होतं. गौरीने आता स्वतःच्या स्वाभिमानासाठी काहीतरी करायचं ठरवलं. ती रोज घरकाम सांभाळून शिकायला लागली. इंग्रजी शिकण्यासाठी तिने ऑनलाईन क्लासेस जॉईन केले. त्याचबरोबर तिला शेतीचीही आवड होती, म्हणून तिने गावातल्या एका ओळखीच्या माणसाशी बोलून सेंद्रिय उत्पादनांचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला. एका आठवड्यातच तिने गावाकडच्या लोकांशी संपर्क साधून त्यांचे शेतमाल शहरात विकण्याची कल्पना मांडली. तिला हे काम शिकायचं होतं, पण आता ती मागे हटणार नव्हती. गौरीच्या व्यवसायाच्या कल्पनेला सुरुवातीला सासूबाईंनी विरोध केला. "आपल्या घरच्या स्त्रिया असलं काही करत नाहीत," त्यांनी सुनावलं. पण गौरी ठाम होती. "आईसाहेब, मी फक्त प्रयत्न करून पाहते. काही चुकीचं करणार नाही," ती नम्रतेने म्हणाली. पहिल्या ऑर्डरसाठी तिला एका नामांकित हॉटेलकडून संधी मिळाली. तिने गावाकडून ताज्या भाज्या मागवून त्यांची व्यवस्थित पॅकिंग करून त्या हॉटेलपर्यंत पोहोचवल्या आणि आश्चर्य म्हणजे त्या हॉटेलला त्या भाज्या प्रचंड आवडल्या. त्यांनी पुन्हा मोठी ऑर्डर दिली. गौरीने एक पाऊल पुढे टाकलं होतं. ती आता फक्त गावंढळ पत्नी नव्हती, तर एक यशस्वी व्यावसायिक बनण्याच्या मार्गावर होती. पण हा प्रवास अजून संपलेला नव्हता. कारण तिच्या सासरच्यांना आणि सर्वात महत्त्वाचं, रोहनला अजूनही तिच्या क्षमतेवर विश्वास नव्हता. गौरीच्या सेंद्रिय उत्पादनाच्या व्यवसायाने हळूहळू वेग घेतला होता. गावातून आणलेला ताजा शेतमाल आता शहरात विकला जात होता आणि तिच्या कामाची चर्चा सर्वत्र होऊ लागली. पण अजूनही तिला सासरच्या मंडळींचा पाठिंबा मिळालेला नव्हता. रोहन तर अजूनही तिला कमी लेखत होता आणि सिमरनच्या प्रभावाखालीच होता. गौरीची प्रगती पाहून सासूबाईंना हे अजिबात पटत नव्हतं. त्या शहरात राहूनदेखील आपल्या सुनेला काम करू देऊ शकत नव्हत्या. त्यांना वाटत होतं की घरची सून घराच्या बाहेर जाऊन काम करणं हे अपमानास्पद आहे. एके दिवशी त्यांनी तिला थेट बोलावलं. "गौरी, हे सगळं थांबव. आपल्या घरात बायकांनी बाहेर जाऊन पैसे कमवायचे नसतात. हे तुला कोण शिकवतंय?" त्या संतापाने म्हणाल्या. गौरीने शांतपणे उत्तर दिलं, "आईसाहेब, मी काही चुकीचं करत नाही. गावातले शेतकरी त्यांच्या मालाचा योग्य दर मिळावा म्हणून धडपडत आहेत आणि आपण त्यांना मदत करू शकतो. यात गैर काय आहे? आणि तुम्हाला तर शहरातल्या सुनांसारखी सून हवी होती. टापटीप, योग्य इंग्लिश बोलणारी, काम करणारी. आणि मी तेच तर करत आहे." सासूबाईंना तिचं उत्तर पटलं नाही. रोहनलाही हे सगळं पटत नव्हतं. त्याला अजूनही वाटत होतं की गौरी हा सगळा वेळ वाया घालवतेय. "गौरी, तू हे बंद कर. तुझं ध्येय काय आहे? एक गावंढळ मुलगी मोठं काही करू शकते असं वाटतं का?" रोहनने तिरस्काराने विचारलं. गौरीच्या मनाला लागलं. ती म्हणाली, "मी कमी शिकलेली आहे, पण आता मला माघार घ्यायची नाहीये. गौरीने एका मोठ्या सुपरमार्केटशी करार केला होता. पण त्यासाठी तिला मोठ्या प्रमाणावर उत्पादन पुरवावं लागणार होतं. गावातील शेतकऱ्यांसोबत तिने बैठक घेतली आणि सगळ्यांनी मिळून ही ऑर्डर पूर्ण करण्याचं ठरवलं. पण जेव्हा ऑर्डर पूर्ण करून वितरणाची वेळ आली, तेव्हा मोठा अडथळा आला. साठवलेला शेतमाल कोणीतरी चोरी केला होता. गौरीला धक्का बसला. हे कोण करू शकतं? ती परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करत होती, तेव्हा तिला कळलं की हा सगळा खेळ सिमरनचा होता. ती गौरीवर जळत होती. तिला वाटत होतं की रोहन गौरीला जास्त महत्त्व देईल व तिच्याकडे येणार नाही. तिला रोहन पाहिजेच होता. म्हणून तिने गावातील काही लोकांना पैसे देऊन शेतमाल गायब करवला होता, जेणेकरून गौरी अपयशी ठरावी आणि रोहनला वाटावं की ती अजूनही एक साधी, असमर्थ स्त्री आहे. गौरीने पटकन निर्णय घेतला. गावातील इतर शेतकऱ्यांकडून ती ताजी उत्पादने घेऊन सुपरमार्केटला वेळेत पोहोचणार होती. तिने तसा प्रयत्न केला आणि अखेर सुपरमार्केटने तिच्या धडपडीचं कौतुक केलं. त्यांनी तिला आणखी मोठी ऑर्डर दिली. संपूर्ण गावात तिच्या जिद्दीची चर्चा झाली. शेतकऱ्यांचा तिला मोठा पाठिंबा मिळाला. पण सासरचं घर अजूनही तिच्यावर नाराज होतं. गौरीच्या वाढत्या यशामुळे सिमरनला अस्वस्थ वाटत होतं. एके दिवशी ती रोहनला भेटायला आली आणि म्हणाली, "रोहन, तुला माहिती आहे का? तुला माहीत नसलेल्या गोष्टी गौरी करत आहे. ती फक्त स्वतःचाच फायदा बघते. तुला गृहीत धरून तिने हा व्यवसाय सुरू केला आहे." पण नेमकं त्याच वेळी गौरीच्या मदतीने काही शेतकऱ्यांनी चोरीबद्दल माहिती काढली आणि हे सगळं सिमरनने केल्याचं सिद्ध झालं. रोहनला मोठा धक्का बसला. त्याला समजलं, सिमरनचा हेतू कधीच चांगला नव्हता. पहिल्यांदा त्याला गौरीच्या कष्टांची जाणीव झाली होती. रोहन गौरीकडे वेगळ्या नजरेने पाहत होता. तिने किती मोठा संघर्ष केला होता आणि तरीही तिने हार मानली नव्हती. एके दिवशी रोहनने तिला विचारलं, "गौरी, मी तुला कधीही पाठिंबा दिला नाही. तरीही तू हा सगळा प्रवास केला. तुझा आत्मविश्वासाचं रहस्य काय आहे?" गौरी हसली आणि म्हणाली, "मी गावंढळ आहे, अशिक्षित आहे, पण कमकुवत नाही. शिक्षण नसलं तरी जिद्द आहे, मेहनत करण्याची तयारी आहे आणि जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हा इतर कोणाचा पाठिंबा लागत नाही." रोहन पहिल्यांदा तिचं खरं रूप पाहत होता. त्याला कदाचित आता कळलं होतं की गौरी ही केवळ गावंढळ स्त्री नाही, तर एक जबरदस्त संघर्ष करणारी स्त्री आहे. गौरीच्या जिद्दीला आता फळ मिळू लागलं होतं.
गावातील शेतकऱ्यांना तिने एका मोठ्या बाजारपेठेशी जोडून दिलं होतं. तिच्या नावाचा आणि मेहनतीचा सन्मान होऊ लागला. पण अजूनही तिच्या सासरच्या घरातून पूर्ण पाठिंबा मिळालेला नव्हता. गौरीच्या व्यवसायामुळे घराला आता आर्थिक मदत मिळू लागली होती. रोहनला हळूहळू समजत होतं की त्याने गौरीला गृहीत धरून मोठी चूक केली होती. त्याने पहिल्यांदाच तिच्या मेहनतीला दाद द्यायचं ठरवलं. एके दिवशी सासूबाई गौरीला म्हणाल्या, "आपल्या घरची सून इतकं मोठं काही करू शकते याची कल्पनाच नव्हती. तुझा अभिमान वाटतो गं. आणि मला माफ कर, मी तुझ्याशी खूप वाईट वागले. तुला गावंढळ म्हटलं. पण तू आमच्या घराचं नाव मोठं केलं." गौरीच्या डोळ्यात पाणी आलं. इतक्या दिवसांनी सासूबाईंच्या तोंडून कौतुकाचे शब्द ऐकून तिला खूप आनंद झाला. रोहनने गौरीला बोलावलं आणि म्हणाला, "गौरी, मला तू आवडत होतीस. पण ऑफिसमधल्या मुलींना बघून मी तुला नेहमीच कमी लेखलं. पण आता समजलं की तू माझ्यापेक्षा खूप मोठी आहेस. मी तुझी माफी मागतो." गौरीने त्याच्याकडे पाहिलं आणि हसून म्हणाली, "रोहन, मी फक्त माझ्या कामावर विश्वास ठेवला. तुझ्या शब्दांपेक्षा तुझ्या पाठिंब्याची मला जास्त गरज आहे." रोहनला हे पटलं आणि त्याने ठरवलं की पुढे जाऊन तो गौरीच्या व्यवसायात तिला मदत करेल. गौरीच्या मेहनतीमुळे तिचं काम, तिच्या यशाची कहाणी वृत्तपत्रांमध्ये आली. गावातील इतर महिलांनीही तिच्या प्रेरणेतून व्यवसाय सुरू केले. तिच्या सासरच्या घरात आता तिच्या निर्णयांचा आदर होऊ लागला होता. रोहन आणि कुटुंबाने तिला पूर्ण पाठिंबा द्यायचं ठरवलं. गौरीची कहाणी ही फक्त तिच्या जिद्दीची नव्हती, तर समाजाच्या मानसिकतेत झालेल्या बदलाचीही होती. एके दिवशी रोहन आणि गौरी घराच्या गच्चीवर उभे होते. रोहनने तिच्या हातात हात घेतला आणि म्हणाला, "गौरी, तू मला शिकवलंस की गावंढळ असणं हा दोष नाही. मेहनत आणि जिद्द असली की माणूस कुठेही पोहोचू शकतो. मी तुझ्यावर खूप गर्व करतो." गौरीने आकाशाकडे पाहिलं. चंद्र शांतपणे चमकत होता. तिने मनाशीच विचार केला, ही सुरुवात होती एका नवीन प्रवासाची, जिथे ती केवळ गावंढळ नव्हती, तर एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनली होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.